मित्रांनो, समृद्धी महामार्गाला जोडणारा जालना नांदेड समृद्धी महामार्ग या संदर्भात एक अपडेट येत आहे, कारण राज्याचे उपमुख्यमंत्री तथा शिवसेनेचे नेते माननीय नामदार श्री एकनाथजी शिंदेसाहेब यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये बैठक आयोजित करण्यात आली होती आणि या बैठकीला माजी मंत्री तथा आमदार अर्जुन खोतकर, त्यानंतर मंत्री पंकजाताई मुंडे आणि आमदार बाबुराव कदम kohlikar यांच्यासह आणि सोबतच आमदार हेमंत पाटील हे देखील मित्रांनो यावेळी उपस्थित होते. आणि या व्हिडिओचे आपण डिटेल जाणून घेणारच आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. मित्रांनो, जालना ते नांदेड समृद्धी महामार्ग या नवीन द्रुतगती मार्गाच्या कामाला सुरुवात झाली आहे आणि या मार्गामुळे जालना आणि नांदेड जे एकूण अंतर 226 किलोमीटरचं आहे आणि हा नवीन अपडेट झाल्यानंतर हे केवळ 179 किलोमीटर एवढंच अंतर राहणार आहे, ज्यामध्ये मुंबई नांदेड प्रवास हा जो वेळ आहे 12 तासावरून 6 तासावर येणार आहे. मित्रांनो, या मार्गाला सरकारने 8 सप्टेंबर 2021 रोजी मान्यता दिली होती आणि यामध्ये भूसंपादनाची अधिसूचना 26 नोव्हेंबर 2021 रोजी प्रसिद्ध झाली होती आणि या भूसंपादन आणि बांधकाम कामासाठी 22,000 कोटी रुपये एवढा निधी उपलब्ध झाला आहे. आणि हा महामार्ग परभणी, जालना आणि नांदेड या तीन जिल्ह्यातील साधारणतः 3 जिल्ह्यातील 8 तालुक्यातून हा प्रोजेक्ट जाईल आणि याचे जे एकंदरीत निविदाची प्रक्रिया आहे तर ते रस्ता हा जालना नांदेड महामार्गाची निविदा प्रक्रिया पूर्ण झाली आहे असली तरी काही प्रमाणात भूसंपादन यामध्ये शिल्लक आहे, कारण नांदेड अंतर्गत येणारी जी जमीन आहे ते रेडी रेकनर दर आणि बाजारभावाचे दर यामध्ये तफावत असल्यामुळं यालाही काही काळ आपल्याला विरोध झालेला दिसून येतो. तरी आता ही प्रक्रिया आणि या प्रोजेक्टच्या संदर्भातील जो भूसंपादन रखडलेला आहे ते पूर्ण झाल्यानंतर याचं काम मित्रांनो सुरू होऊ शकते. मित्रांनो, विधानसभा निवडणुकीच्या पूर्वी मुख्यमंत्री तत्कालीन एकनाथ शिंदे यांच्या अध्यक्षतेखाली उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि अजित पवार यांच्यासह इतर मंत्र्यांच्या उपस्थितीत मंत्रिमंडळाची बैठक झाली आणि त्यामध्ये त्यांनी नांदेड, परभणी, जालना या जिल्ह्याला समृद्धी महामार्गाला जोडण्याचा निर्णय घेतला. त्यासाठी जालना नांदेड द्रुतगती महामार्ग समृद्धीला जोडण्यात येणार आहे. मित्रांनो, हा प्रोजेक्ट भूसंपादनानंतर तो लवकर चालू व्हावा, जेणेकरून ज्या पद्धतीनं समृद्धी महामार्ग आज आपण पाहतो की त्याचा अंतिम टप्पा पण पूर्ण झालेला आहे आणि विदर्भामधून आज आपण नागपूरपासून वर्धा, यवतमाळ, वाशिम, अकोला इथून आपल्याला जायचं असेल तर अमरावतीपासून त्याचे इंटरचेंजेस आहेत. तसंच या पद्धतीनं जालना ते म्हणजे मुंबई आणि नांदेड याची कनेक्टिव्हिटी मुंबईसोबत वाढवण्यासाठी हा महामार्ग जर झाला मित्रांनो तर निश्चितपणे कनेक्टिव्हिटी फास्ट होईल आणि या जालना, नांदेड आणि परभणी या जिल्ह्यातील औद्योगिक आणि इतर शैक्षणिक विकास व सामाजिक विकास होण्यामध्ये हा महामार्ग महत्त्वाची भूमिका पार पाडेल. ही होती मित्रांनो छोटीशी अपडेट. आपल्याला व्हिडिओ आवडल्यास आपल्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि या व्हिडिओला शेअर करायला विसरू नका. भेटू या पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.